आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील चांदवड येथील लासलगाव चौफुलीजवळ प्राणी फाउंडेशनला मिळालेल्या माहितीवरून 9 ऑगस्ट रोजी पहाटे पिकअप वाहन क्रमांक MH 15 CK 0916 मधून तीन गाई गोवंश घेऊन जात असल्याची माहिती मिळताच त्यांना सापळा रचत पाठलाग करून पिकअप वाहनास अडवले व त्यातील मुसक्या बांधलेल्या तीन गायींची सुटका केली. गायी हे कत्तलीसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. पिकअप वाहन चालक रतन सुधाकर शेलार यास वाहनासह पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास चांदवड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली ASI RS Dhumal, police हवालदार रवींद्र धुमाळ, संतोष लोखंडे करीत आहेत. त्याचबरोबर प्राणी फाउंडेशनचे संस्थापक नेहा पटेल यांच्या मार्गदर्शनाने लासलगाव प्राणी फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष केंदळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही कारवाई केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.